शिंदे गटाच्या नादी लागून माझी 6 महिने वाया गेल्याने मी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहे, अशी माहिती या जिल्ह्यातील नेत्याने दिली. शिंदे गटात मी धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कार्य होईल म्हणून मी प्रवेश केला, मात्र माझी घोर निराशा झालेली आहे, असं शिंदे गटाच्या या नेत्याने सांगून पुन्हा एकदा स्वगृही परतणार अशी माहिती दिली. नेमकं काय झालं आहे ते आपण सविस्तर बघूया. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील शिंदे गटाचे मोठे नेते यांनी सांगितलं की माझ्या आयुष्यातील 6 महिने गेली, आता दगडावर डोकं आपटण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे तरुण कार्यकर्त्यांनी सावधान व्हा. तसेच ते म्हणाले की माझा संघर्ष हा नेहमी जन्मापासूनच राहिलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी राजकारणात मोठा स्फोट घडवला आणि माझ्या आशा पल्लवित झाल्या आणि वाटलं की जनतेसाठी काम करावं, मात्र शिंदे गट हा धर्मवीर आनंद दिघे आणि बाळासाहेबांच्या विचारांवर चालत नाही, तो फक्त सत्तेसाठी हपापलेला आहे. त्यामुळे माझी पुन्हा एकदा घोर निराशा झालेली आहे, असंही शिंदे गटाचे नेते तुकाराम ठाकूर यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या ठाकूरांसारखंच अनेक नेतेसुद्धा शिंदे गटात जाऊन अडगळीत पडले आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.